नमस्कार महाराष्ट्र, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या माहे मार्च 2024चे नियमित पगार संदर्भात आताची सगळ्यात मोठी अपडेट समोर येत आहे. परिपत्रक 27 मार्च 2024 रोजीचे आहे. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओला पटकन लाईक करा, शेअर करा, मोफत असते आणि चॅनल आपली सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण तुमच्यामुळेच हा चॅनल आपण जास्तीत जास्त महाराष्ट्र कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवित आहोत आणि पोहोचवू शकणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील कर्मचाऱ्यांचे माहे मार्च पेड इन एप्रिल 2024चे वेतन देयक संदर्भात राज्य शासनाच्या शिक्षण आयुक्तालयामार्फत 27 मार्च 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार शालेय शिक्षण आयुक्तालयाचे प्रशासन अधिकारी आस्थापन यांच्यामार्फत राज्यातील सर्व शिक्षक संचालक, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक संचालनालय परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले की रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मार्च 2024चे नियमित पगार 5 एप्रिल 2024पर्यंत करण्याबाबत निवेदनाची कार्यवाही करण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहेत. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की माननीय श्रीकांत गोविंदराव देशपांडे, माजी विधान परिषद सदस्य यांनी दिनांक 20 मार्च 24 रोजीच्या निवेदनानुसार रमजान ईद व बाबासाहेब आंबेडकर जयंती यांच्या निमित्ताने पगार दिनांक 5 एप्रिल 2024पर्यंत करण्याबाबत क्षेत्रीय स्तरावर निर्देश देण्यात आले. तसेच ज्या जिल्ह्याचे पगार वेळेवर होणार नाही तेथील अधीक्षक वेतन पथक यांच्यावर कार्यवाही करण्याचे आदेश सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना होण्याबाबतच्या मागणीच्या अनुषंगाने यथानियम कार्यवाही करण्याचे व संबंधितांना कळवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भात 27 मार्च रोजीचा शासन निर्णय मी तुमच्यासमोर स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. काही शंका असल्यास कमेंट्स करून लिहू शकता. आवडती आणि ताजी बातमी तुमच्या फक्त Pravin Yadav या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर मिळेल. विश्वासाची साथ अख्ख्या महाराष्ट्र देत आहे या चॅनलवरती. तसेच तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.